जय शिवराय, जय शंभूराजे. आज आहे बावीस ऑगस्ट आणि आज आहे नॅशनल बी अॅन एंजल डे. दरवर्षी बावीस ऑगस्ट रोजी जगभरात नॅशनल बी अॅन एंजल डे साजरा केला जातो. हा दिवस दया, करुणा आणि इतरांना मदत करण्यासाठी समर्पित आहे. एंजल म्हणजे नेहमी पंख असलेली स्वर्गातील व्यक्ती नसते, तर आपल्या आजूबाजूच्या लोकांच्या आयुष्यात प्रेम, काळजी आणि सकारात्मकता पसरवणारी व्यक्ती असते, हे हा दिवस आपल्याला शिकवतो. हा दिवस सर्वप्रथम एकोणीसशे त्र्याण्णव रोजी रेव्हरंड जेन हावर्ड फेल्डमॅन यांनी सुरू केला. त्या एक लेखिका आणि आध्यात्मिक मार्गदर्शिका होत्या. त्यांचा विश्वास होता की लहान लहान चांगल्या कृतींनीही जगात मोठा बदल घडवता येतो. त्यांनी लोकांना दयाळूपणे जगण्यास, आपला वेळ, साधन आणि एक साधं प्रेमळ शब्द द्यायला प्रेरित केलं. त्यानंतर बावीस ऑगस्ट रोजी एंजल्स म्हणजे निस्वार्थीपणे मदत करणाऱ्या लोकांना सन्मान देण्यासाठी हा दिवस साजरा केला जातो. आजच्या धकाधकीच्या आणि तणावपूर्ण जीवनात दयाळूपणा बऱ्याचदा विसरला जातो. त्यामुळे नॅशनल बी अॅन एंजल्स डे महत्त्व आज अधिक आहे. हा दिवस आपल्याला थोडा वेळ थांबून, आजूबाजूला बघून, इतरांना मदतीचा हात देण्याची आठवण करून देतो. या दिवशी लोकांना सेवा कार्यात सहभागी होण्यासाठी प्रेरणा दिली जाते, जसे की दान करणे, वृद्धांची मदत करणे, गरिबांना अन्न देणे, आजारी लोकांना धीर देणे आणि फक्त एक हसू आणि चांगले शब्द देणे. हा दिवस आपल्याला शिकवतो की कोणतीही व्यक्ती एंजल असू शकते. आपले अन्न मित्रासोबत वाटणारी मुलं, जीवन वाचवणारा डॉक्टर, विद्यार्थ्यांना प्रेरणा देणारा शिक्षक आणि हसू देणारा अनोळखी माणूस, अशा छोट्या छोट्या कृतींनी समाजात शांती, ऐक्य आणि आशा निर्माण होते. नॅशनल बी अॅन एंजल्स डे ही केवळ दिनदर्शिकेतील एक तारीख नाही, तर दररोज दयाळूपणाची भावना जागवण्याचा संदेश आहे. जर प्रत्येक व्यक्ती रोज थोडीशी निस्वार्थी कृती केली तर ही दुनिया अधिक सुंदर होईल. या दिवशी आपण हे लक्षात ठेवलं पाहिजे की एंजल बनणे म्हणजे मानवतेला तिच्या सर्वोत्तम रूपात जगणे, प्रेम, काळजी आणि करुणेसह. धन्यवाद. जय भवानी.